सगळे सूत्र झाले, आता एक्सरसाइज सोडू करून. काय रे? I will talk to him. पहिलं काय आहे प्रश्न? I will talk to him. सूत्र काय याच्यामध्ये? काय? Change into simple past tense. सूत्र काय? Subject plus V2 plus object. मग काय ना? सब्जेक्ट I, काय ना रे? आय. त्याच्यानंतर टॉक V2, पुढे ऑब्जेक्ट टू हिम. चला, पहिलं तर एकदम सोपं आहे. चला, त्याच्यानंतर दुसरं काय दिलंय? Change into past continuous tense. सोपं आहे. She work as a receptionist. चला, ती काय करते? रिसेप्शनिस्ट म्हणून काम करते. काय मग आता? शी. चला, पुढे घेतलं शी, एकटी, एक वचनी, मग काय येणार? वॉज. त्याच्यानंतर वर्कच्या ऐवजी काय येणार रे आता? V first plus ING ना, WORKING, working, V first plus ING as a. चला, आता शेवटचं वाक्य, I will help you. काय दिलंय? चेंज इन.